श्री स्वामी समर्थ महाराज प्रसन्न. मी श्री Atul Samarth, एक सामान्य स्वामी सेवक आणि दत्तभक्त. मी आज आणखी एक ज्ञान आपल्यासाठी स्वामी ज्ञानकोश घेऊन येत आहे. आपल्या सर्वांना शुभ लाभ हे कोण आहेत हे नक्कीच माहीत असेल, पण ते आपल्या जीवनात कसे सकारात्मक प्रभाव पाडतात हे माहीत बहुधा नसेल. हे कदाचित आपणास माहीत असेल, पण आपल्यात आणखी एक ज्ञानाची भर. हळद कुंकू लिहून शुभलाभ प्रस्थापित होत नाही. शुभलाभ यांचा परिवार सामान्य परिवार नव्हे, श्री गणरायाचे पुत्र आहेत ते. जसे मनुष्य आपल्या परिवारासोबत राहून समाधानी प्रसन्न राहतो, तसेच देवही आपल्या परिवारासोबत राहून प्रसन्न असतात. पुत्र म्हटलं तर मातेचा विषय आला आणि पत्नी म्हटलं तर पतीचा विषय आला. श्री गणरायासोबत यांचे प्रसिद्ध दोन पत्नी म्हणजे रिद्धी आणि सिद्धी प्रस्थापित करा. माता रिद्धी आणि सिद्धी प्रस्थापित केल्यामुळे शुभलाभ तर येतीलच आणि संपूर्ण परिवाराची सकारात्मक ऊर्जा आपल्या वास्तूत लाभते. या नाण्याचा अनेक भक्तांना लाभ झाला आहे. विश्वासाने केल्यास नक्कीच प्रचिती प्राप्त होते, कारण हे साक्षात स्वामींचे ज्ञान आहे. आपल्याला ज्ञान कसे वाटले निश्चित कमेंट करून सांगा आणि माझ्या इंस्टाग्राम हँडलला फॉलो नक्कीच करा. धन्यवाद.